नमस्कार मैत्रिणींनो, सर्वांना श्री स्वामी समर्थ. मी आहे कोमल वासलवार. आजच्या या व्हिडिओमध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. तर आपल्या हिंदू धर्मामध्ये आपल्या देवा आपल्या घरामध्ये आपलं प्रत्येकाचं काही ना काही कुलदैवत असतं. ते कोणतं कुलदैवत असतं आणि आपण आपल्या कुलदैवताला पाया पडायला जाताना कोणत्या वस्तू सोबत न्याव्यात, कोणती वस्तू देवीला प्रिय आहे, कुलदेवतेला प्रिय आहे, जी आपल्याला ती आपण अर्पण केल्यानंतर कुलदेवता आपल्यावरती प्रसन्न होतील. तर व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत बघा. जर तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. आपल्या या आजकालच्या या जीवनामध्ये, धकाधकीच्या जीवनामध्ये आपल्या घरामध्ये आपली कुलदेवतेची सेवा इतकी होत नाही. आपण नवरात्रामध्ये सेवा करतो पण रोजच्या रोजची आपली सेवा होत नाही. तर आपल्या प्रत्येकाचे कोणते ना कोणते कुलदैवत हे असतेच. कुलदेवतेची पूजा आपण सर्वजण करत असतो आणि अगदी मनोभावे आणि श्रद्धेने करीत असतो. आपल्या घरामध्ये कोणत्याही प्रकारची अडचण येऊ नये, तसेच घरामध्ये सुखसमृद्धी नांदावी, प्रत्येक कार्यामध्ये आपल्याला यश मिळावे, आपल्या घरातील प्रत्येक सदस्य हा आनंदी राहावा, पैशासंबंधी कोणत्याही अडचणी येऊ नयेत, यासाठी आपण कुलदेवतेची पूजा करीत असतो. तसेच आपण त्यांच्या दर्शन देखील घेण्यास जात असतो. तर प्रत्येकाची कोणती ना कोणती कुलदैवत आणि कुलदेवी कुलदेवता आणि कुलदेवी ही असते. तसेच स्त्रिया घरातील स्त्रियामध्ये कुलदेवतेची पूजा अर्चना तसेच व्रत उप उपवास स्त्रिया हे करत असतात. अनेक विधी वस्तू कुलदेवतेला त्यांचे दर्शन घ्यायला गेल्यानंतर अर्पण करीत असतात. पण आपण दर्शनाला जात असताना साडी, चोळी, फुलं, नैवेद्य अशा प्रकारे अनेक वस्तू आपण देवीला अर्पण करतो, जेणेकरून आपल्याला आशीर्वाद मिळावा, कृपा आशीर्वाद प्राप्त होईल, तसेच कुलदेवताही आपल्यावरती प्रसन्न होईल आणि आपल्या सर्व अडचणी दूर होईल. म्हणून आपण कुलदेवतेला जाताना ह्या वस्तू घेऊन जात असतो. जेव्हा कुलदेवतेच्या दर्शनाला जात असतो त्यावेळेस आपण आपल्या घरातील कुलदेवतेची मनोभावे श्रद्धेने पूजा करून हात जोडून पूजा तसेच प्रार्थना देखील करायची आहे. पूजा दर्शना द दर्शनासाठी तुझ्या तीर्थक्षेत्री आम्ही येत आहोत आणि आम्ही येत असताना स्वतःच्या हाताने बनवलेला नैवेद्य तुझ्या चरणी आणत आहोत, त्यामुळे तू आम्हाला तुझ्याकडे येण्याची आज्ञा दे, असा तुझा आशीर्वाद आमच्यावर काय आमच्यावरती कायम पाठीशी राहू दे, असं अशी प्रार्थना आपण घरून निघताना आपल्या कुलदेवीला देवघरामध्ये प्रार्थना करायची आहे. जेव्हा आपण कुठं कुलदेवतेच्या किंवा कुलदेवीच्या दर्शनाला जातो, त्यांच्या तीर्थक्षेत्री जात असतो, त्यावेळेस तुम्हाला स्वतःच्या हाताने बनवलेला कोणताही एखादा गोड पदार्थ म्हणजे गव्हाच्या पिठावर पिठाने बनवलेला गोड पदार्थ, गव्हाचे पीठ किंवा गूळ वापरून केलेले पुऱ्या, लाडू तुम्ही नैवेद्यासाठी नक्की घेऊन जायचे आहे. यासोबत तुम्ही गुळाचा ढेपसुद्धा तुम्ही तुमच्या कुलदेवतेला नक्की अर्पण करून यावे.
आपल्यापैकी बरेच जण लोक असे असतात की मंदिराच्या आवारात जी काही मिठाई किंवा पेढे असतात हा नैवेद्य कुलदेवतेला अर्पण करीत असतात, परंतु आपण तसे न करता स्वतःच्या हाताने बनवलेला नैवेद्य कुलदेवतेला अर्पण करणे खूप महत्त्वाचे आहे. आपण कुलदेवतेच्या तीर्थस्थानी गेल्यानंतर स्नान करावे आणि मंदिरामध्ये गेल्यानंतर तिथे जे पुजारी असतात ना त्यांच्याकडे आपण बनवलेला हा नैवेद्य त्यांना द्यायचा आहे आणि आपले आपण देखील मनोभावे प्रार्थना करायची आहे की तुझ्यासाठी मी हा अगदी प्रेमाने बनवलेला नैवेद्य आहे आणि तो तू स्वीकार कर. असा हा नैवेद्य थोडा गूळ कुलदेवतेसमोर ठेवल्यानंतर त्यांच्यातील अर्धा नैवेद्य आपल्या घरी घेऊन जायचे आहे, घेऊ घरी घेऊन यायचे आहे. आणि आपण जो नैवेद्य घरी आणलेला आहे हा नैवेद्य प्रसाद म्हणून ग्रहण करायचा आहे. कुटुंबातील प्रत्येक प्रत्येक पदस सदस्यांनी हा नैवेद्य खायचा आहे आणि आपण आपल्या शेजाऱ्या पाजाऱ्यांना सुद्धा देखील द्यायचा आहे. यामुळे आपल्या घरातील कुलदेवती कुलदेवता आपल्या घरातील प्रत्येक व्यक्तीला प्रत्येक नकारात्मक गोष्टीमधून संरक्षण करते. आपल्या घरामध्ये सुख समृद्धी ऐश्वर नांदते. कुल कुलदेवतेचीचा कृपा आशीर्वाद आपल्या घरावरती नक्की कायम राहतो आणि कुलदेवतेलाही आपलं आपल्यावरती प्रसन्न राहील. जर हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला तर नक्की कमेंट करून सांगा. जर व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओ लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ.